आपण जर बघितलं तर सचिन घायवळ ज्यांना तिथं बंदुकीचं लायसन्स द्यायचं होतं त्यासाठी सुद्धा फोन आणि प्रेशर हे राम शिंदे सरांनीच केलं. आणि हे वक्तव्य करत असताना मी बोलतोय असं नका समजू, रामदास कदम साहेबांनी स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की एक अशी व्यक्ती ज्याचे मंत्री सुद्धा ऐकतात, आमदार ऐकतात आणि विधिमंडळामध्ये सगळ्यात मोठं पद त्या व्यक्तीकडे आहे, म्हणजे त्याचं नाव कोण, तर त्यांनी नाव नसतं घेतलं तरी ते राम शिंदे सरांचंच नाव येतं.
पासपोर्ट मिळवण्याकरता त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन केली आणि त्यावेळी तेव्हाच्या नेत्यांच्या राजकीय दबावापोटी त्यांना पूर्णपणे क्लीन चिट पोलिसांनी दिली आणि अहवाल सादर केला की यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही. त्यांना पासपोर्ट देण्याकरता ज्यांनी त्या ठिकाणी दबाव टाकून अशा प्रकारचा पूर्णपणे चुकीचा अहवाल त्या ठिकाणी सादर केला त्यांचीही चौकशी केली जाईल.